नमस्कार, मी उदय गुंडिले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत लातूर जिल्ह्यातील अहमदपूरच्या टेंभुर्णी या गावामध्ये. आज दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या टेंभुर्णी गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या शाळेमध्ये आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी कोणकोणते उपक्रम राबवण्यात आलेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सरांकडून या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं आदर्श महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत आहे. सर, आज जे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण या जिल्हा परिषद शाळेमध्ये टेंभुर्णी या ठिकाणी आपण कोणकोणत्या पद्धतीनं उपक्रम राबवलेले आहेत?
आज 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेंभुर्णी येथे संपन्न झालेला आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त गुणाला, सुप्त कलेला वाव मिळावा यासाठी विविध गीतावरती नृत्य, विविध कला विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केल्या. या सोहळ्यासाठी पालकांनी मोठी गर्दी केलेली होती आणि पालकांचं नेहमीच आपल्या पाल्याचं कौतुक करण्यासाठी त्यांची उपस्थिती तर असतेच आणि शाळेच्या विकासासाठी सुद्धा त्यांचं सहकार्य नेहमीच आम्हाला लाभतं. अशाच प्रकारचं त्यांचं सहकार्य मिळत राहावं आणि एकंदरीत शाळेची प्रगती आपल्याला कशी साधता येईल यासाठी सर्वजण मिळून आपण काम करूयात अशा प्रकारच्या भावना सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे मॅडम यांनी काल या ठिकाणी घोषणा केलेली होती की हर घर संविधान या संविधानाचं प्रस्ताविकेचं वाचन प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक महाविद्यालय किंवा ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर त्याची जी घोषणा करण्यात आलेली आहे, तर ते आपण या प्रस्ताविकेचं वाचन या शाळेमध्ये केलेलं आहे का?
हा, तर माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी जी घोषणा केलेली आहे की घर घर संविधान, प्रत्येक घरापर्यंत हे संविधान पोहोचलं पाहिजे आणि त्याचं वाचन या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं केलं पाहिजे आणि तो उपक्रम आम्ही आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तसं तर आम्ही शाळेमध्ये नेहमीच दर दिवशी परिपाठामध्ये संविधानाचं वाचन हे असतंच, परंतु आज विशेष नागरिकांची उपस्थिती असते आणि म्हणून ते घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जो उपक्रम या ठिकाणी दिलेला होता मॅडमनी, जिल्हाधिकारी मॅडमनी, त्याची अंमलबजावणी करत आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं संविधानाचं वाचन सुद्धा घेण्यात आलेलं.
धन्यवाद सर. तर मंडळी, आपण या जिल्हा परिषद शाळेमध्ये पाहिलेलं आहे की या सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून तसेच या आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी संविधानाचं देखील या ठिकाणी वाचन करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.